सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझे नाव उमेश रामचंद्र सूर्यवंशी, राहणार काळामोडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपला हे गोठा आहे का नाही?
हो.
गोठ्यात जनावर संख्या किती आहे हो?
बारा टोटल जनावर आहेत, बारा जनावर आहेत.
बारा. बर, त्यातली दुधाची किती आहे?
हो. आता दुधाची यामधील दहा जनावर आहेत.
दहा.
हो.
आता हे जर आपण बघायला गेलो, गाईचे जर अंगावर जर तेज बघायला गेलो आहे का नाही, अगदी चमकदार आहेत सगळ्या गाया.
हं. होय होय होय.
किती वर्ष झालं तुम्ही हे अं, दुग्ध व्यवसाय करताय सर?
जवळपास आता पंचवीस ते तीस वर्ष झालं.
दुग्ध व्यवसाय करताय.
हो, आमच्या वडिलांच्या पासूनच चालले चालले चालू झालेला हा व्यवसाय आहे.
बर बर. आता आपण इथं बघतोय ते शेण बघा, हे आत्ताच द्यायला लागले आहे का नाही? शेण जर बघायला गेलो अगदी कशी पोटी पडायला लागल्या आहे का नाही?
हो हो.
असं अगदी शेण येत होतं का हो सर?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा, आधी शेण कसं असायचं सर?
पातळ चरबट शेण असायचं, शेणामध्ये वैरणीचं प्रमाण म्हणजे असायचं थोडक्यात.
वैरण वैरण जे होतं त्यातलं ऐंशी पन्नास साठ टक्के वैरण त्या शेणातनंच येत होतं.
हा, ते त्यामध्येच यायची. होय.
बरं हां.
खाद्य व्यवस्थित पचत नव्हतं.
बरं हां.
अं, पचनाचे प्रॉब्लेम व्हायचे.
बर.
पोट गॅसेस म्हणा किंवा बरेचसेच, त्याच्यामुळे टेम्परेचर, जनावरांना ताप येणे, या सगळ्या गोष्टी व्हायच्या.
हां हां. हां हां हां. बर, समस्या यायच्या बऱ्याच.
आता हो हो हो.
बर हां.
आपण चालू केल्यानंतर मिल्क चार्जर तेव्हापासून बरीचशी सुधारणा झाली.
हां. बर, काय सुधारणा झाली हो?
दुधाची दुधाची लेवल एकसारखी राहिली.
बर.
आमच्या गोठ्यात दूध एकशे तीस ते एकशे चाळीस लिटर आहे.
बर हां.
तर
हां.
अतिउष्णतेत सुद्धा जरी वातावरणात बदल झाला तरी गायांच्या दुधाचं प्रमाण काय कमी आलं नाही.
हां हां हां. कमी आलं आता इथं.
लेवल आहे ती राहिली कंटिन्यू टिकून.
हां हां हां. बर, उन्हाळ्यात तर तुम्ही मला काय मगाशी म्हणाला तुम्ही दूध डेअरी आहे का नाही सर?
हो हो हो.
दूध डेअरीमध्ये तुमच्या आता
बाकीच्या उत्पादकांचं दूध कमी आलं त्या वातावरणात ह्याच्यात, पण ह्याचं दूध काही कमी आलेलं नाही ह्या गायींचं आपल्या.
बर, कसं काय बरं? आपलं काय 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 नाही?
ह्याबद्दल असं झालं की मिल्क चार्जर वापरल्यामुळं जनावरांचं रवतीचं प्रमाण म्हणा किंवा जे खाण्याचं प्रमाण जे होतं ते पहिल्यापेक्षा चांगलं वाढलं, सुधारण्या सुधारणा झाली त्यात.
हां. हां. सुधारलं. बरं बरं हां.
त्यामुळं बऱ्याचसाच माझा फायदा यातून झालेला आहे.
झालाय हां.
होय.
रवत अगोदर जनावर करत होतं का हो?
असे जास्त प्रमाणात नसायचं, कारण जनावर नर्वस असल्यामुळं रवतीचं प्रमाण कमीच व्हायचं.
हां हां हां. हां. बर.
आता जनावर व्यवस्थित रवतीला येतंय, सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपर होत्यात.
हां. आता अगोदर अशी चमक असायची का अंगावर?
नाही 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 नाही, अशी अजिबात चमक नसायची.
हं. अगोदर कशी असायची जनावर?
थोडं हेच व्हायचं जनावरांना म्हणजे.
मरकी केस जास्त असायची.
हा हा, बरोबर बरोबर.
बर बर हां. आणि
आणि लव नाही आहे जनावरांच्या अंगावरची, लव दिसायची नाही, तेज नसायचं.
तेज नसायचं. बर.
बरोबर.
आणि शेण कसं यायचं?
शेण अगदी पातळ यायचं, घट्टपणा हा शेणाला नाहीच.
हां. आता आपण इथे येत असं हे बघा, हे दावण की हे काय म्हणते त्याला,
मुताची पन्हाळा आहे.
पन्हाळा आहे का नाही? ह्या पन्हाळीतनं शेण जात होतं, असं लोटून लावत होता तुम्ही, गोळा गोळा असं हाताने गोळा करायला येत नव्हतं.
हो हो, जात होतं जात होतं शंभर शंभर. नाही नाही नाही, सुपलीने सुपलीने गोळाच होत नव्हतं.
सुपलीन सुद्धा गोळा होत नव्हतं, आता आहे का नाही?
नाही नाही नाही, आता होतंय सर, काय अडचण नाही.
सहज अगदी आता आपण बघितलं शेण देताना.
प्रत्येक गाईचं आता तुम्ही शेण बघू शकताय, प्रत्येक क्वालिटी शेणात सुधारलेली आहे.
हो, इथं पलीकडे पण आहे. आता अशी पोवाटी पडायला लागली आहे, है का नाही?
हो हो हो.
असं कधी होत होतं का हो?
नाही नाही, असं नाही होत.
हा, तुम्ही आता किती वर्षाला दुग्ध व्यवसाय करताय,
आता मी जवळपास यामध्ये दहा बारा वर्ष झाले.
आहे का नाही?
हो हो.
तेव्हापासून असा कधीच फरक पडला नाही.
नाही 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 नाही.
जर्शी गाय ही गटगट खाते आणि पटपट मागे सोडते, आहे का नाही?
हो, हा, सोडतोय. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> खरं खोटं आहे? मग अगोदर चारा खाण्यात आणि आताच्यात काय बदल जाणवतो का हो तुम्हाला?
शंभर टक्के बदल झालेला आहे.
हा
जनावर थोडा सुद्धा चारा टाकत. आता तुम्ही गव्हाणी जर मध्ये जर बघितलं गायींच्या तर तुम्हाला आता काहीही दिसणार नाही.
हा,
हो हो, सगळे क्लिअर.
पूर्ण क्लीन करून टाकते. बर, अगोदर कसं असायचं?
अगोदर वैरण राहणे बऱ्याचशाच प्रॉब्लेम होते.
हा बर,
अजिबात वैरण वगैरे व्यवस्थित न खाणे, माझावरती न येणे, या सगळ्या गोष्टी.
हा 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 बर बर. तुम्ही मगाशी म्हणाला की तुमच्या अं, गोट्यामध्ये डॉक्टर सारखे यायचे, आहे का नाही?
होय होय होय.
तो त्या काय समस्या असायचं काय?
जनावरांना ताप येणे किंवा पोट गच्च राहणे ह्याच्यामुळे बराचसा प्रकार व्हायचा, मस्टायटिस होणे असे.
हा हा
पण आता जनावर व्यवस्थित प्रॉपर सगळं रवतीला वगैरे येतं व्यवस्थित, काय त्यामुळे काय अडचणच नाही ना.
हा बरं, किती दिवस झाले तुम्ही वापरताय मिल्क चार्जर?
आता हे जवळपास आपण साडेतीन महिने झाले वापरतोय.
वापरताय.
होय होय होय.
तुम्हाला रिझल्ट कळायला किती दिवस लागले सर? किती दिवस होते?
मला एक पंधरा दिवस लागले सर.
पंधराशे.
पंधरा दिवसानंतर मला दुधाच्या मध्ये वाढ झाली.
हां हां
दुसरी गोष्ट फॅट एस एन एफ वाढलं.
बरं, दूध किती वाढलं सर?
दूध जवळपास प्रत्येक गाईचं एक पा चार ते पाच लिटरच्या आसपास दूध वाढत गेलं. चार लिटर तर दूध प्रॉपर वाढलंच.
एका गाईचं चार ते पाच लिटर, म्हणजे पाच लिटर जरी एका गाईचं धरलं तर दहा गाईचं किती झालं सर?
चार लिटर दूध. हो हो हो.
पन्नास लिटर.
पन्नास लिटर दूध झालं. होय.
कसं लिटर आहे हो?
आज सध्या अडतीस सदतीस अडतीस रुपये दर भेटत आहे.
अडतीस रुपये धरा सर. अडतीस गुणुले पन्नास लिटर किती रुपये फायदा झाला सर?
चार पंचे वीस ते दोन हजार रुपये वाढले.
दोन हजार रुपये डेली वाढलेले आहेत. म्हणजे महिन्याला किती फायदा झाला आपला सर?
होय होय सर, बरोबर की.
बेत्रिक सहा, साठ हजार रुपये, साठ हजार रुपये महिन्याला आपला इन्कम वाढलेला आहे.
साठ हजार साठ हजार रुपये वाढले वाढले. होय होय.
त्या पद्धतीत मिल्क चार्जरवर खर्च होतो का हो सर?
नाही सर, आपल्याला जवळपास मला वाटतंय पंचवीस ते तीस किलो महिन्या काठी लागते मिल्क चार्जर.
हा बर, हा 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 हा
मग त्याची जर कॉस्ट पकडली तर माझ्या अंदाजे नऊ हजाराच्या आसपास आहे भरपूर.
नऊ हजार रुपयाच्या आसपास, नऊ हजार रुपये खर्च करून साठ हजार रुपये इन्कम वाढला लागला आपला.
आणि दुसरी गोष्ट, तब्येत जनावरांची व्यवस्थित राहिली.
हां हां
सगळ्यात महत्वाचं काय असेल तर आज जनावरांची तब्येत महत्वाची.
आपण कशासाठी काम करतो इथं?
हो, राहावी, बरोबर की.
जनावरांची तब्येत चांगली राहावी म्हणून. अगोदरही जरी सर समजा मिल्क चार्जर वापरलं नसतं तर अगोदर जरी दूध वाढलं तर जनावरांची तब्येत ढासळत होती.
शंभर टक्के ढासळत होती.
बर हं.
आता मी जवळपास या चार पाच महिन्यात बाहेरील काहीच त्यांना ओरल असं काहीच दिलेलं नाही ना. क्या अगोदर आपलं मिनरल मिक्सचर असायचं, कॅल्शियमचा एखादा कॅन असायचा तीस पंचवीस लिटरचा.
बर, अगोदर काय काय देत होता सर? हां बर बर, हां
आता पूर्णपणे तीन साडेतीन महिने झालं बंद आहे. काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही.
तुम्ही बघू शकता, तुम्हाला गोट्या तिथं काहीच तर दिसणार नाही अजिबात.
बर,
आपण तसलं बाहेरलं सगळं वापरायचं बंद केलेलं, टोटली बंद केलेलं आहे.
सगळं टोटल बंद केलं. एवढं कसं काय धाडस केलं सर तुम्ही? आता वीस वर्ष झालं, दहा ते वीस वर्ष झालं तुम्ही गोठा करताय.
मी जवळपास तुमचं हे मिल्क चार्जरची टेक्नॉलॉजी जी किंवा हे आहे ते जवळपास चार महिने अगोदर वापरायच्या अगोदर चार महिने ते विचारात, कारण ह्या मार्केटमध्ये बऱ्याचशाच कंपन्या येऊन गेल्या, त्यामुळे विश्वास ठेवायचा का न ठेवायचा ह्या ह्याच्यानंतर हा नंतर म्हटलं चला एकदा प्रयोग तर करून बघूया, झालं सक्सेस तर झालं.
हां. बर, अगदी बरोबर आहे सर. द्विधा मनस्थितीत होता तुम्ही. बर, हां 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 बर
मी मोरे साहेबांच्या बरोबर सुद्धा चर्चा केली होती की
पहिल्यांदा
बर बर हां बर बर हां
आपला काय ह्याच्यावर विश्वास नाही. सर म्हणले की एकदा वापरून तर बघा, दोन फक्त, आणि त्यांनी सजेशन असं केलं की
एकदा दोन किलो घेऊन दोन किलो पहिल्यांदा घेऊन आले त्यांचे.
हां नका.
सगळ्या जनावरांना तुम्ही काय चारू नका, असा एकाच गायीवरती फक्त प्रयोग करून बघा.
एकाला चाल
बर बर हां
आपल्याला आपण एका गायीवरती प्रयोग केला, आपल्याला रिझल्ट अगदी त्याचा छान आला.
हां
मग नंतर आपण वापरायला सुरुवातच केली सगळ्या जनावरांना.
बर. आता आपलं दूध डेली किती आहे सर?
आता एकशे चाळीस लिटर आपलं दूध आहे.
लिटर आहे का नाही? अगोदर फॅट किती लागत होतं सर?
अगोदर आपली फॅट तीन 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 दोन, कधी कधी तीनच्या खाली सुद्धा यायची.
बर, तीन म्हणजे सरासरी तीन धरू सर आपण, तीन धरू. आताच फॅट किती लागते?
आता सरासरी साडेचार फॅट लागते सगळ्या दुधाची.
लागते का नाही?
होय होय,
म्हणजे दीड फॅट वाढलं. दीड फॅट वाढल्यानंतर दुधाचा दर किती वाढतो?
दीड फॅट वाढल्यानंतर तुम्हाला सांगतो आज सरासरी मार्केटला तीन पाच आठ पाच ला पस्तीस रुपये किंवा छत्तीस रुपये रेट पकडा, तर तीन रुपये त्यात ऍड झाली म्हणा, अडतीस रुपये.
हम्म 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 नाही सर, तीन फॅटला किती दर आहे?
तीन फॅटला आता तेहतीस रुपये दर आहे, तेहतीस.
तेहतीस आहे. आणि साडेचारला किती आहे?
साडेचार फॅटला अडतीस रुपये पन्नास पैसे,
म्हणजे तेहतीस आणि अडतीस, साडे अडतीस किती झाले?
साडेपाच रुपये वाढले
साडेपाच रुपये इथं वाढले लिटर मागं.
लिटर भर.
लिटर मागं साडेपाच गुणुले दीड, किती लिटर आपलं दूध?
एकशे चाळीस लिटर आहे सर.
एकशे चाळीस गुणुले साडेपाच रुपये करा,
आठशेच्या आसपास, आठशे चाळीसच्या आसपास.
आठशे आठशे आठशेच्या आसपास
आठशे रुपये डेली वाढलेत सर.
वाढले वाढले.
डेली वाढले आठशे रुपये.
हो,
आठ त्रिक चोवीस हजार रुपये इथं वाढलेत.
इथं वाढले साठ हजार
पहिले किती रुपये वाढलेत? साठ हजार रुपये. साठ आणि चोवीस
चौऱ्याऐंशी
चौऱ्याऐंशी हजार रुपये. म्हणजे तुम्ही चौऱ्याऐंशी हजार रुपये तुमचा एक्स्ट्रा पगार मिळालेला आहे.
हजार. बरोबर सर, बरोबर आहे, बरोबर.
खरं कुठं आहे? दुग्ध व्यवसाय कधी परवडत होता हो?
ज्यावेळी सगळ्या गोष्टी आपल्या अगदी व्यवस्थित चालल्या तरच दुग्ध व्यवसाय परवडतो.
परवडतो. खरं कुठं आहे?
नाही होय,
अगोदर तुमचं सगळं मनासारखं चालत होतं का हो?
नाही नाही, मनासारखं म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी अशा होत्या की गाई गाभण जाणं, जर गाय गाभण नाही जर वेळेवर गेल्या तर पुढील येताचं प्रमाण वाढलं, म्हणजे लवकर जे वेत होतं ते होणार नाही.
हा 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 बर हम्म
पण आता असा अनुभव आलाय की आपल्याला की सगळ्याच आपल्या जवळपास गाई गाभ आहेत, बाराच्या बारा जनावर आपली सध्या गाभण.
सगळ्या असं कधी झालं होतं का तुमच्या दहा बारा वर्षात कधी झालं होतं का असं?
नाही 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 नाही, असं नाहीच घडलेलंच नाही.
हा बर, काय व्हायचं अगोदर? एक हेटवर आहे तर एक
गाब जायला फार हा गाब जायतच नव्हत्या व्यवस्थित वेळेवर, त्याच्यामुळे काय व्हायचं प्रॉपर दुधाची लेवल गोट्याची टिकून राहायची नाही.
हम्म बर हम्म हम्म
कधी साठ लिटर व्हायचं, कधी दीडशे लिटर व्हायचं, पण असं कंटिन्यू दूध कधी राहिलं नाही.
टेम्परेचरमध्ये सुद्धा, एप्रिल मेच्या टेम्परेचरमध्ये सुद्धा आहे का नाही?
टेम्परेचर सुद्धा सुद्धा बरोबर. होय सर.
तुम्हाला आपल्याकडे आता सध्या डेअरी सर किती आहे? ग्राहक किती आहे सर आपल्याकडे?
आत्ता आपल्याकडे जवळपास सत्तर ऐंशी कस्टमर आहेत.
आहेत का नाही?
होय होय.
सगळ्यांची आव सगळ्यांची परिस्थिती काय आहे सर आता?
आता अवस्था सगळ्यांची तेच आहे सध्या.
हम्म
महत्वाचं म्हणजे गाई गाभण नाहीत, दुधाचे प्रमाण कमी जास्त होतं ह्या वातावरणामुळं.
हम्म बर बर तसं आपल्याला काय समस्या जाणवत नाही.
नाही नाही.
बरं, आणखीन एक काय विषय राहिला, मुख्य विषय असा की तुमच्या गोट्यावर आधी डॉक्टर येत होते, डॉक्टरांचा खर्च किती होता हो महिन्याला?
शंभर टक्के. बऱ्यापैकी आठ नऊ आठ नऊ हजार रुपये खर्च हा असायचाच महिन्याला कमीत कमी.
महिन्याला कमीत कमी. आता किती आहे सर?
आता सर अजिबात थोडाफार म्हणजे काय सिमेंट वगैरे दिलं तरच असाच.
हां, म्हणजे भरवायलाच फक्त येतात, बाकी काही सुद्धा नाही.
पण हा आता आता खर्चच काय नाही म्हणला तरी चालेल, शंभर टक्के.
मग तो पण आपल्या बचतच झाली आहे.
बचतच झाली.
म्हणजे चौऱ्याऐंशी अधिक दहा चौऱ्याण्णव हजार रुपये महिन्याला आपली ब म्हणजे बचत झालेली, वाढ झाली म्हणजे बचत झाली.
होय. हो, बचत झाली. होय, बचत झाली, बरोबर आहे.
तुमचा पगार चौऱ्याण्णव हजार रुपये एक्स्ट्रा मिळायला लागलाय तुम्हाला.
एक्स्ट्रा मिळाला.
आणि विशेष म्हणजे अं, मोठ्या गोट्यामध्ये भाकड असणाऱ्या गायी त्यांना आपल्याला गा- गोट्यामध्ये ठेवायला फुकट सांभाळायला
हां हां, हे फुकट सांभाळायला लागत होत्या, फुकट सांभाळायला लागत होत्या,
परवडत नव्हतं,
परवडत नव्हतं,
परवडत नव्हतं.
परवडत नव्हतं.
त्याचाही खर्च अधिक वाचलाय,
वाचला तर तसं
शंभर टक्के.
वाचतोय हे शंभर टक्के.
करा, तसा हिशोब करायला गेला तर लाख रुपये आपली बचत झाली, प्रॉफिट व्हायला लागले, एक्स्ट्रा प्रॉफिट, एक्स्ट्रा प्रॉफिट म्हणतोय.
लाखाच्या आसपास प्रॉफिट होते. एक पंधरा गाईच्या आसपास आपण अंदाज लावतोय असा,
होय होय होय.
नाही, दहा गाईचा आपण अंदाज लावलाय, दहा गाईचा अंदाज लावून आपण हा ताळेबंद काढलाय तर एक लाख रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळतात.
दहा गाईच धरूया.
एक्स्ट्रा मिळते.
चारा जर वेस्टेज जात होता अगोदर, चारा ते वेस्टेज किती जात होता सर?
शंभर टक्के. अहो बरं, बऱ्याचशाच प्रमाणात अं, एक दोन दोन टिकी तर दोन टिकी तर भरपूर व्हायचीच.
दररोज किती ठिकी निघत होती वेस्टेजची? बर, दोन ठिकी दररोज वेस्टेज जायची, ते तर काय फुकट येत होतं का?
वेस्टेज जायची. नाही की नाही की नाही की.
नाही, ते सुद्धा वेस्ट. आता वेस्ट काय जाते का सर?
वेस्ट अजिबात काही नाही.
बर, आता अगोदर ह्या गोट्यामध्ये तुम्ही म्हणाला की इथं फिरायला नको वाटत होतं, एवढी दुर्गंधी असायची.
होय.
आता काय होतं?
बरोबर, शेणाला वास येणं. आ-
आता आपण इथं असं वाटतंय की घरात बसलोय काय, घरात उभारलोय का असं वाटतंय.
घरात बसलोय काय.
खरंय खोटं आहे सर?
होय होय होय, बरोबर आहे सर, बरोबर आहे.
आता इथं दुर्गंधी वाटते का?
नाही, अजिबात नाही.
माशा वगैरे कुठं आहेत का? एवढं आता इथं आपली जनावर आहेत, दहा बारा जनावर आहेत, एक माशी कुठं दिसायला बघायला मिळत नाही.
अजिबात नाही. नाही नाही नाही.
अगोदर कसं असायचं सर?
आधी सगळे चिलटे वगैरे भरपूर भरपूर प्रमाणात होती ती.
हां, म्हणजे अस्वच्छता म्हणजे ते घाणच तेवढी असायची, शेणातनं जे पचतच नव्हतं त्याला.
माश्या वगैरे. शंभर टक्के.
शेण कसं येत होतं सर आधी?
ते सगळे आ- पातळ आणि चरबट, त्यामध्ये गुळीचे प्रमाण किंवा म्हणा मक्याचे प्रमाण आहे, तसं शेणामध्ये यायचं. आता तुम्ही बघू शकता अजिबात शेणामध्ये वेस्टेज असं काहीच नाही.
हं. हां, वेस्ट म्हणजे जे काय शेण येते ते अगदी मुलायम येते, पचलेलं जे पच पचन क्रिया होते तिने.
हा, मुलायम बरोबर बरोबर बरोबर.
आता मिल्क चार्जरनं खरं काम कशावर केलं? तुम्हाला अभ्यास केला का सर याच्यावर?
मिल्क चार्जरनं सगळ्यात महत्वाचं काम केलं की पचन संस्थेवर काम केलं जबरदस्त.
हम्म, बर.
जनावराला प्रॉपर रवत म्हणा किंवा जनावराचं पोट न फुगणे किंवा बऱ्याचशा ज्या अशा गोष्टी होत्या त्याच्यावर मिल्क चार्जरनं चांगलं काम केलंय.
हम्म. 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 आज आम्ही एक सर आपण सकाळी दुपारी एक अनुभव घेतला, त्यांच्या गोट्यामध्ये गोचड्यांचं प्रमाण भयानक होतं, गोचड्यांचं प्रमाण भयानक होतं.
हो, सगळं जास्त होतं,
ते म्हणाले की मिल्क चार्जर वापरल्यापासून गोचडे आपोआप झडून गेल्या.
आपोआप घडून गेल्या.
बरोबर सर.
म्हणजे म्हणजे कधी होतं हे? त्वचा चमकदार झाली तर. आपली गायींची त्वचा कशी अवस्था आता तेल लावल्या का चमकायला लागले.
बरोबर बरोबर शंभर. होय की होय.
आता आपल्या हे रोडवरचा गोठा आहे की नाही, येणार जाणाऱ्या प्रत्येक जण इथं थांबल्याशिवाय पुढे जात नाही.
होय. नाही, बरोबर की.
काय आहे त्यांची प्रतिक्रिया, काय वाटत, काय म्हणते तुम्हाला?
अं, का काय काय बदल केला, काय झालं, आज प्रत्येक जण विचारतोय.
हां, हे सगळ्यापेक्षा वेगळं पण जाणवायला लागले त्यांना सुद्धा.
होय, शंभर टक्के यायच.
अगोदर डॉक्टर सारखी यायची, आता येत नाहीत.
होय, आता एक नंबर गोटा चाललेला आहे सध्या तुमचा, बऱ्यापैकी चांगले आहे.
डॉक्टरांची प्रतिक्रिया काय? डॉक्टर काय म्हणतात? हां, हे त्यांचं
आपले बघून त्यांनी बऱ्याच लोकांना, अं, आशिष माने म्हणून माझे मित्र आहेत धोत्रेवाडीचे, किंवा गणेश माने म्हणून अं, भाटवाडीचे डॉक्टर, सध्या ते आपल्या गोट्यावरती विजिट असतात.
त्यांचे मित्रच आहेत की ते आशिष, काय नाव त्यांचं? हं.
विजिटला असतात. हां,
ते सगळं आता मिल्क चार्जर सगळ्यांना वापर करा म्हणून स्वा- सांगायला लागलेले आहेत.
डॉक्टर सुद्धा सांगायला लागलेत. बर बर म्हणजे तेही सुद्धा प्रचार करायला लागले बाबा मिल्क चार्जर हे अगदी म्हणजे जनावरांचं आयुष्यमान वाढलं, जनावरांच्या समस्या कमी झाल्या तरच आपल्याला परवडणार आहे दुग्ध व्यवसाय, नाहीतर दिवसेंदिवस तर दुग्ध व्यवसाय कमी व्हायला लागलाय.
शंभर टक्के. होय, गरजेचंच आहे. शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के व्हायला लागलाय.
दुग्ध व्यवसाय कमी होण्याचं कारण काय हो सर? किती समस्या आहेत? मुख्य समस्या काय?
समस्या, मुख्य समस्या म्हणजे जनावर गाभण न जाणे.
हां,
भाकड काळ जास्त झाल्यानंतर जनावर परवडतच नाही सध्या.
बर बर
पण आता हे मिल्क चार्जरमुळे काय होतंय, गाय व्यवस्थित माझावरती येऊन गाभ राहिल्यामुळे वेतातलं प्रमाण कमी होतंय ना, फुकट जनावर सांभाळायला लागतच नाही अशा.
हम्म. अगदी बरोबर सर, अजिबात नाही.
हा, आणि सगळ्यात महत्वाची काय करते, सातव्या महिन्यापर्यंत दुधाची लेवल टिकवून ठेवते.
हां हां, हे महत्वाचं आहे.
आज सहा सहा सात सात, आज आपल्याकडे सहा सहा महिन्याच्या गाभण गाय आहे, त्या बारा तेरा लिटर आज सुद्धा गाय दूध देतात, गाभण आहे.
हां, तरी सुद्धा दूध देऊनचे देऊन गाभण आहे सहाव्या सातव्या महिन्याची.
सगळ्यात महत्वाचं हे आहे.
हां, ही ही असे कधी घडलं होतं का ह्याच्या अगोदर?
नाही, हे असं घडतच नाही, घडत नाही.
कधीच घडत नाही. ते आता हे घडले, मिल्क चार्जरने घडले.
शंभर टक्के घडले, शंभर टक्के.
तर तुम्हाला मिल्क चार्जरबद्दल माहिती कशी काय आली सर?
मी युट्यूबवरती व्हिडिओ बघायचो, मला छंद आहे जनावरांचा.
बरं, हां, बरं,
मग असंच एकदा बघत बघत मला वाटतं मी फेब्रुवारीमध्ये बघितला होता.
हां हां हां
त्यानंतर मी रोज बघायचो, पण धाडस काय व्हायचं नाही, हे असंच फसवेगिरी आहे असंच वाटायचं.
हां
मग नंतर मी डायरेक्ट कंपनीला तुमच्या कॉल केलता.
हां युट्यूबला येणारे असे बरेच युट्यूबला येणारे बऱ्यापैकी व्हिडिओ असे सगळे फेक असतात.
हम्म, शंभर टक्के, शंभर टक्के अंदाज आलेला आहे, भरपूर वापरलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत तिथं.
बरं, हां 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 बरं, हां, बरं बरं
नंतर मी कंपनीला ते व्हिडिओ युट्यूबवरील व्हिडिओवरला बघून फोन केला.
नंबर बघून फोन केला.
हा, नंतर मला सांगलीचा नंबर मिळाला.
हां हां,
तिथून फोन आला की तुमच्याजवळ वाटेगाव जवळमध्ये मोरे म्हणून नाहीत, अशोक मोरे साहेब.
बरं, हां, बरं
मग मी त्यांना डायरेक्ट कॉल केला, असं असं म्हणलं मला माहिती मिळालेली आहे.
बरं,
तर ते म्हणले आहेत आपल्या विषयात तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल.
हां हां हां,
तर त्यांच्याविषयी गेल्यानंतर परत मग अं, चर्चा झाली.
बरं बरं, हां, हं,
चर्चा झाल्यावर काय विश्वास नव्हताच, तुमच्या मिल्क चार्जरवर सुद्धा विश्वास नव्हता.
बरं बरं, नव्हता, बरं, हां,
बस मोरे साहेब म्हणले सध्या काय करा, फक्त एक दोन गायीपुरतं तुम्ही वापरा, सॉरी एक गायीपुरतं एक दोन किलो नेऊन वापरा, मग तुम्हाला समजेल काय काय नाही ते.
हं, हां हां, बरं, हां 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 हां,
मला पंधरा दिवसात चांगला रिझल्ट आला.
हं.
मी सगळ्याच गायींना चालू केलं, सगळ्या गायींना चालू केलं.
सगळ्या गाईंना चालू केलं. बरं, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
मग अशोक मोरे साहेबांचं
मोरे साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
हो, नमस्कार. अं, माझं नाव अशोक मोरे, अं, राहणार वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी छत्तीस.
ओके सर, तुम्हा तुम्हाला जे आधी तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघत होता, तुमची जी धारणा झाली होती का यूट्यूबला येणारे सगळे व्हिडिओ फेक असतात किंवा हां, आता तुम्हाला आता त्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय सांगायचं सर?
शंभर टक्के फेक असतात ही. मला आता शंभर टक्के खात्री झालेली आहे की काही गोष्टी ह्या खऱ्या सुद्धा असतात.
हां, खऱ्या पण आहेत, खऱ्या पण आहेत, ह्या जगात काही तर सत्य आहे अजून.
होय, आहेत आहेत आहे आहे आहे, सत्य आहे, शंभर टक्के सत्य आहे.
हां, आणि ती काय सत्य असेल ती अगदी एस सी टी वैदिकचं मिल्क चार्जर आहे ना sir?
मिल्की चार्जर आहे, शंभर टक्के आहे सर, शंभर टक्के आहे sir.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you.